गोकुळचे अध्यक्ष arun dongale यांनी पदाचा राजीनामा देण्यास नकार दिल्यानंतर गुरुवारी ताराबाई पार्कातील कार्यालयात राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडीचे सर्व संचालक एकत्र येऊन जोरदार शक्तीप्रदर्शन केले. यामुळे आघाडीतील डोंगळे एकाकी पडले. डोंगळे यांचे अध्यक्षपद धोक्यात आले. शक्तीप्रदर्शनात विरोधी आघाडीच्या संचालिका शौमिका mahadik, चेतन नरके, बाबासाहेब खाडे गैरहजर राहिले. 4 वर्षापूर्वी गोकुळची निवडणूक मंत्री हसन मुश्रीफ, आमदार satej patil, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, विनय कोरे, संजय मंडलिक, चंद्रदीप नरके आदींनी एकत्र येऊन शाहू विकास आघाडी म्हणून निवडणूक लढवली. विरोधातील माजी आमदार mahadevrao mahadik, आमदार दिवंगत PN Patil यांच्याकडून आघाडीने सत्ता काढून घेतली. त्यानंतर विश्वास पाटील, arun dongale यांना प्रत्येकी 2 वर्षे अध्यक्षपदाची संधी दिली. डोंगळे यांची मुदत संपत आल्यानंतर त्यांना नेत्यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याचा आदेश दिला. मात्र त्यांनी महायुतीचे कार्ड पुढे करून राजीनामा देण्यास नकार दिला. गुरुवारी संघाच्या नियमित मासिक बैठकीसही ते गैरहजर राहिले. मात्र आघाडीचे विश्वास पाटील, अभिजित तायशेटे, अजित नरके, नवीद मुश्रीफ, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, बाबासाहेब चौगले, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिणचेकर, अमरसिंह पाटील, अंबरीशसिंह घाटगे, बयाजी शेळके, अंजना रेडेकर, युवराज पाटील, राजेंद्र मोरे हे संचालक एकसंघपणे गोकुळच्या ताराबाई पार्कातील कार्यालयात उपस्थित राहिले. त्यांनी आम्ही सर्वजण गोकुळ परिवार म्हणून आमच्या आघाडीचे सर्व नेते मंडळीच्या नेतृत्वाखाली एकसंघपणे काम करत आहोत, यापुढेही असेच काम करीत राहू, असे स्पष्ट केले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.